नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, <clears throat> आता बऱ्याच जणांना वाटतं की बाबा आपली फिरस्ती शेळी बंदिस्त कशी होईल. तर मित्रांनो, फिरस्ती शेळी बंदिस्त करायला काहीच म्हणजे एवढं काही अवघड नाही आहे. फक्त नियोजन तसं पाहिजे तुमच्याकडं, नियोजन तसं करावं लागेल. कारण बंदिस्त शेळी फिरस्ती शेळी बंदिस्त करायची म्हणलं तर तुम्हाला असं कंपाऊंड करावं लागणार आणि कंपाऊंड करूनच नंतर आपले जी फिरस्ती शेळी आहे ती असं कंपाऊंड असल्याच्या नंतरच बंदिस्त होऊ शकते. एकदम तुम्ही बाहेरून आणली, फिरणारी शेळी बाहेरून आणली आणि लगेच बांधून टाकली तर ते बांधल्याच्या नंतर ती शेळी आपल्याकडं बंदिस्त होणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळे तिला असं आपल्याला कंपाऊंडमध्ये असं आणून गुंतवणूक केली तर ती बंदिस्त व्हायला काहीच समजा वेळ लागणार नाही. पण तुम्ही आणून बांधायची आणि तिला 4-8 दिवस बांधून ठेवायचं तर ते डिप्रेशनमध्ये येणार आणि नंतर ती बिमार पडणार. कारण की कसं असतं, आता कोणी असो आपण जरी असलो आणि एकदमच आपल्याला 1-2 4-2 दिवस एका खोलीमध्ये जर कोंडलं तर आपण तितके दिवस त्या खोलीमध्ये दम धरू शकत नाही, त्या रूममध्ये दम धरू शकत नाही. कारण की हालचाल करायला आपल्याला पण थोडीफार जागा लागणारच आहे. त्या पद्धतीनं जनावराचं पण आहे मित्रांनो, शेळ्यांचं, की त्यांना पण थोडं असं मैदान पाहिजे फिरायला, त्याच्यानंतरच बंदिस्त होते ना. बंदिस्त शेळीला कसं आहे मित्रांनो, चाराचे नियोजन पण तसं त्या पद्धतीनं पाहिजे. कारण तुमच्याकडं हिरवा चारा अवेलेबल पाहिजे. आता आपल्याकडं जसं गवत आहे मार्वेल, तर आताच मार्वेल गवत टाकलेलं आहे आपण शेळ्यांना. आणि परत तुम्हाला दाखवतो मी मार्वेल गवत आत्ताच कापून आणलेलं आहे परत. आणि हे बघा भुसकट पण, भुसकटाचं पण नियोजन केलेलं आहे आपण. हे आपलं तुरीचं आणि हरभऱ्याचं भुसकट पण शेळ्यांसाठी आहे मित्रांनो. आणि हे मार्वेल गवत तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा मित्रांनो, हे आता मार्वेल गवत खाल्लेलं आहे शेळ्यांना, आबाद बसलेले काही बसले काही रवंत करतात. हे असं मार्वेल गवत आपण कापून ठेवलेलं आहे. आता हे थोड्या वेळानं टाकणार आपण त्यांना. तर मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही 2-3 शेळ्या जरी आणल्या, 2 शेळ्या जरी आणल्या त्या बंदिस्त केल्या आणि त्याच्यानंतर त्यांच्याच पाठी जर ठेवल्या तर त्या पाठी पण आता हे पिल्लं बघा तुम्ही, हे बारकाले बकरं आता इथून समोर हे आपल्या शेळ्याबरोबर बंदिस्त होऊ शकतात. कारण की आता हे आपल्या गोठ्यावरती असेच राहणार. हे बघा कसे झोपलेत आबात दूध पिऊन.
आता हेच बकरं जर आतमध्ये बारीक जर ठेवले असते आपण कोंडून तर हे बकरं बारीक होतात, कुंडरणे होतात. त्याच्यामुळे बकरं आहे ना शेळ्याबरोबर बाहेर पाहिजे. बाहेर फिरायला असले, असे मोकळे असले की सुधरतात पण. ते बघा कसं बकरू बसलं तर मस्त असे बकरं बसतात, फिरतात मनानं आणि त्यांच्या अंगी पण लागतं हे चारा खाल्ल्याला. एका जागेवर जर डांबून ठेवले आपण, कोंडून ठेवले तर ते जागीच वाढ होत नाही आणि जागीच बारीक राहतात. आता हे बघा बोकड, हा 15 दिवसाचा बोकड आहे. खाली सोड त्याला.
मित्रांनो, असं बोकड आहे की एका हातानं कत्ते उचलत नाही.
खाली सोड. खाली सोड, खाली सोड. 15 दिवसाचा बोकड आहे, एकच दिलेला आहे. पण कसा बोकड आहे पहा तुम्ही. <clears throat> जवळपास 5 किलो, ती 3 4 4 किलो तर आताच भरून दे, 5 किलो सहज भरून आहे ना, 4-5 किलो, 4-5 किलो बोकड भरून.
सहज.
कसा बोकड आहे बघा. तर मित्रांनो हे बोकड बारीक बोकड पण जास्त डांबून ठेवायला नाही पाहिजे, याला मोकळंच पाहिजे हवामध्ये. असं वातावरणामध्ये असल्याच्या नंतर बकरं खराब होत नाही आणि त्यांना म्हणजे असं हवामान ऊन पण पाहिजे, उन्हात पण उन्हाच्या किरणात पण ते असे राहिले गेले पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही बंदिस्त शेळ्याचं नियोजन करू शकता. असं कंपाऊंड पाहिजे त्याला. कंपाऊंड असल्याच्या नंतर शेळ्या आपल्या चांगल्या पद्धतीनं राहू शकतात. <clears throat> हे बघा आमचं सोम कसा घेऊन बसला त्याला. हां, तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपण पण तुमच्यासारखंच पहिल्यांदा सुरुवातीला एक शेळी आणली, फिरस्ती शेळी होती, पण तिला पण बंदिस्त आपण असं दमादमानं केलं की एवढं कंपाऊंड नव्हतं आपलं, आत्ता केलं कंपाऊंड. याच्या अगोदर आपलं छोटं कंपाऊंड होतं, पण आपण काय करत होतो, 2-3 तास का होईना, 2 तास का होईना शेळ्या आपल्या बाहेर फिरायला न्यायचं चारायला. त्याच्यामुळे एकदम शेळी कोणतीच बंदिस्त होऊ शकत नाही, तिला थोडंफार तुम्हाला तास 2 तास तरी फिरावं लागणार, तेव्हाच शेळी ही बंदिस्त होऊ शकते. आणि शेळ्यांना कसं आहे मित्रांनो, जेवढं तुम्ही बंदिस्तमध्ये चाऱ्याचे नियोजन चांगल्यापैकी करावं लागतं तेव्हाच आपल्या शेळ्या पण चांगल्या राहतात आणि बकरं पण चांगलं राहतात. आता हे बघा, हे पाऊस आमच्याकडे सतत पाऊस असल्यामुळं थोडं शेळ्या तरी पण खराब झाल्या आमच्या. तरी आपल्याकडं भुसकट आहे, हे बघा हरभऱ्याचं आणि तुरीचं भुसकट आहे. तरी पण आता हे 2-3 दिन म्हणजे जवळपास 8 दिवस झाले आमच्याकडे पाऊस चालू आहे सतत. त्याच्यामुळं आम्हाला गवत कापता येत नव्हतं. आज आम्ही लवकरच गवत कापून ठेवलं, तरी पण आभाळ आलेला आहे. काय होईन तो हो. आता कापूस पण वेचणी चालू आहे आमची, कारण की आपला सीडचा कापूस चांगला फुटलेला होता. मित्रांनो 32,000 रुपये क्विंटल कापूस आहे हा सीडचा आणि तो वेचणं चालू आहे आता. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही पण शेळी पालनामधून चांगल्यापैकी इन्कम घेऊ शकता. फक्त नियोजन चांगलं करा जसं आता आपलं नियोजन आहे तरी पण आपलं कमी आहे माझ्या हिशोबानं. असे बरेच काही नियोजन बऱ्याच जणांचे आपले शेळी पालक मित्र असतील, त्यांचे आपल्यापेक्षा किती पण चांगल्या पट्टीनं नियोजन आहे, त्या पद्धतीनं तुम्ही पण त्यांचे व्हिडिओ बघून, त्यांचं काम बघून आपल्या जवळपास कुठे असतील तर त्या शेडवरती जाऊन तुम्ही पण चांगलं नियोजन करून शेळीपालन करू शकता. शेळीपालनामध्ये खूप इन्कम आहे मित्रांनो. जे शेतीमध्ये आता म्हणजे इथून समोर इन्कम राहणार नाही, कारण की आपल्या शेतीमालाला भाव नाही तेवढा, त्याच्यामुळं ह्या मालाला आता भावाचं वाढ होत चाललेली आहे. 700 ते 750 रुपये क्विंटल किलो बोकडाचं मटण सध्या चालू आहे आणि भविष्यामध्ये 1000 रुपये व्हायला आता वेळ नाही लागणार, कारण की आता दिवसेंदिवस याचा बोकडाच्या मटणाचे खाणारे भरपूर वाढलेले आहेत. त्याच्यामुळं मित्रांनो, करायचं असेल तर शेळीपालन करा. कमी पैशामध्ये आणि कमी जागेमध्ये व्यवसाय सुरू होणारा व्यवसाय म्हणलं तर शेळीपालन आहे. अशा पद्धतीनं तुम्ही शेळीपालन सुरू करून चांगल्यापैकी याच्यामधून इन्कम घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने थोडक्यात आपली आजची ही माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की आपण फिरस्ती शेळी बंदिस्त कशी करू शकतो, याच्यावरती आपला आजचा हा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चला तर आता वेळ झाली आहे आमची, आता थोडा कापूस वेचतोय, कारण की पावसानं धुमाकूळ लावला, कापसाचा खराबा केलेला आहे बराच. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आमचा सोहम आता बसला आहे, त्यांना गवत टाकणार आहे आता. गवत टाकून दी त्यांना खातील ते आता शेळ्या. हे बघा काय होतं, दावणीमध्ये खात नाही बघा, एकमेकाला मारामारी करते, त्याच्यामुळं आपण या बाजीवरती पण टाकतोय. आणि बघा बाजीवरती एकदम चांगल्या पद्धतीनं हे करू शकतात. ओके, धन्यवाद.